कोल्हापूर जिल्ह्यातील केर्ली गावातून एक प्रेरणादायी बातमी समोर येत आहे. वडील रिक्षाचालक असूनही जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर नितीश मनोहर पाटील यांनी राज्य कर निरीक्षक या पदावर मजल मारली आहे. त्यांच्या या यशामुळे केवळ त्यांच्या कुटुंबातच नव्हे, तर संपूर्ण गावात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. नितीश यांचे वडील रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात आणि आई गृहिणी आहेत. घरची आर्थिक परिस्थिती तशी साधारणच, पण वडिलांनी नेहमीच शिक्षणाचे महत्त्व नितीश यांच्या मनावर बिंबवले. याच संस्कारामुळे नितीश यांनी शिक्षणाचा ध्यास घेतला. यापूर्वी ते तलाठी म्हणून कार्यरत होते. नोकरी सांभाळून त्यांनी एमपीएससी परीक्षेची तयारी सुरूच ठेवली. आपल्या कष्टाला योग्य दिशा देत आणि जिद्दीने अभ्यास करत त्यांनी अखेर हे यश संपादन केले. नितीश पाटील यांच्या निवडीची बातमी गावात पोहोचताच संपूर्ण केर्ली गावात एकच जल्लोष झाला. त्यांच्या सन्मानार्थ केर्ली फाट्यापासून ते गावापर्यंत ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली.
सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या आईवडिलांचा धन्यवाद देऊ इच्छितो. माझे वडील रिक्षा ड्रायव्हर आहेत. त्यांनी लहान माझ्या लहानपणापासूनच हे स्वप्न बघितलेले की आपल्या मुलाला सरकारी अधिकारी करायचं आहे. आणि ते आज पूर्ण झाले, तर मला त्याचा खूप आनंदच आहे आणि आईवडिलांसाठी मी काही करू शकलो याबद्दल मला खूप छान वाटतं. अं, मी स्वतः सात ते आठ वर्षामध्ये या क्षेत्रामध्ये अभ्यास करत आहे. आधी मी U P S C, M P S सीचे मुख्य परीक्षा आणि दोन इंटरव्ह्यू दिलेले आहे आणि मागच्या काही दोन ते तीन वर्षापासून मी स्वतः जॉब करत अ, पुढची तयारी करत होतो. अ, मागच्या अ, ग्राम महसूल अधिकारीच्या मा मागच्या परीक्षेमध्ये माझं पुणे शहर घोरपडी गाव तलाठी येथे सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यासोबतच मी ते जॉब करत करतच एस टी I या पदावर माझी निवड झाली.
वा.
या यशाचं सगळ्यात पहिला मानकरी माझे वडील आहेत. अ, ते स्वतः रिक्षा चालक असून त्यांनी अ, शिक्षणाचं महत्त्व आम्हा दोघा भावांनाही स- पहिल्यांदापासून आमच्या मनावर बिंबवलं आणि आज मी एस टी I म्हणून आहे. माझा लहान भाऊ एम ए सेट पॉलिटिकल सायन्समधून सेट क्लिअर केलेला आहे. या सगळ्याचं श्रेय या एका व्यक्तीचं आहे.
मला खूप छान वाटते.
बर.
माझ्या मुलग्यानं खूप खूप म्हणजे खूप सगळ्या ह्याच्यातनं गेला आहे, तो संकटातनं गेला आहे. संकटाशी मात करीत तो इथंपतोर आला आहे. एक वर्ष असा अभ्यास केला त्यानं की दोन मार्कातच पूर्ण ते नुसत्या दोन मार्कात गेला होता. आम्हाला खूप वाईट वाटलं त्या दिवशी, खूप खूप आम्ही रडलो, पण त्यानं काय आपलं हारला नाही तो.
बर.
पुढं आपली जिद्द तशीच ठेवली आणि अभ्यास करत राहिला. हा मी मी सोडणार नाही असं त्यानं ठरवलं आणि ते आज करून दाखवलं. हां, आनंद झाला, खूप खूप आनंद झाला.
बर.
लहानपणापासून काय म्हणतात ते दूध बाळकडू असं पाजलं, मी शिक्षणाचं असं बाळकडू का पाजून त्याला भरपूर कष्ट घेऊन शिकविलं आणि त्याने ते साध्य केलं आज.
बर.
त्याचा मला खूप खूप अभिनय आभा अभिमान वाटतो मला.
बर.
लहानपणापासून पहिला नंबर कधी सोडला नाही.
बर. ओके.
दहावीला बोर्डात आला, बारावीला बोर्डात आला.
हां.
मुलांनी चांगली सेवा करावी आणि अभ्यास क- म्हणजे नोकरी करावी, सेवा करावी चांगली, आणि हेच खरं यश, ह्यातच मी समाधानी आहे.
या यशाने केर्ली गावच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे. नितीश यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून त्यांचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.